हाय गाईस, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? मजेत राहिलं पाहिजे. तर आज आहे आपली भीमाची चौदा एप्रिल म्हणजेच जयंती.
जय हो.
एकशे चौतीसवावी जयंती आहे आणि पूर्ण देशात साजरी होते आणि सर्व धम्मबांधवांना आमच्या रुपवते परिवाराकडून हार्दिक हार्दिक त्रिवार वंदन आणि चौदा एप्रिलच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
त्रिवार वंदना शुभेच्छा.
जय भीम.
तुम्ही पण सणामध्ये साजरे व्हा आणि मिरवणुकीमध्ये साजरे व्हा. आणि आमचा स्पेशल ब्लॉग आहे चौदा एप्रिलचा आणि आम्ही तुमच्या समोर साजरा करत आहोत. आणि आम्ही आता छोटीशी पूजा करणार आहोत आणि आज खूप आनंदाचा दिवस आहे, आनंदमय दिवस आहे.
या दिवसाची आम्ही वर्षभर वाट बघत असतो गाईज, आणि हा एकच दिवस असतो फुल जल्लोष करणारा आमच्यासाठी.
वाट बघत असतो आणि येस, आणि बघू शकता काही
आणि आमच्या बापाची जयंती फुल उत्साहात आणि जल्लोषात साजरी करतो आम्ही, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. आणि आता घरात आम्ही छोटीशी अशी पूजा करणार आहोत. रात्री ऑर्केस्ट्रा वगैरे झालेला आहे, पण मी त्याचा ब्लॉग टाकू शकली नाही, तर त्याबद्दल सॉरी. तू तुम्ही लाईव्ह बघू शकता माझी त्यासाठी. आणि बघा राकेशजी तयार झालेले, कसं वाटतं आमचं तिघांचं लुक कसं वाटतं गाईज, कमेंट करून नक्कीच सांगा.
हा
हे बघा,
या
तर चला आपण छोटीशी आपल्या घरामध्ये पूजा करून घेऊया बाबासाहेबांची.
हम्म.
तर चला भेटूया लगेच.
चला चला तर मग आता पूजा करूया आणि चला तर मग बघूया, बघत राहा तुम्ही गाईस आम्ही कशी पूजा करतो. चला
चला आता.
आणि हे दाखवा बघ,
आणि पप्पा इथेच आहे.
आणि हे बघा, आणि
नंतर दाखवू नंतर, कारण रांगोळी काढली.
अशा प्रकारे गाईस तयार झालेले आहेत आपण. या
वाटतंय आम्ही दोघं. तर आम्ही फोटो आणि व्हिडिओ पण काढणार आहे. आता दोन दिवस झाले व्हिडिओ टाकले नाही, त्यासाठी पण सॉरी गाईज, कारण वेळच भेटला नाही आम्हाला. घाई घाई चालली सगळी. चला भेटूया लगेच.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
बुद्धं
नमो तस्य भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्य. नमो तस्य भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्य. नमो तस्य भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्य. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयं बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयं धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समाधियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समाधियामि. कामेषु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समाधियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समाधियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समाधियामि. साधु साधु साधु. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा,
जय असो.
भगवान गौतम बुद्धांचा तू बोल, घोषणा दे दे.
जय असो.
मोदी सत्ता परम पूज्य महामानव शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
यावं तोंड गोड करा.
आणि अशा प्रकारे गाईस आपण तोंड करत आहोत.
तर बघा आपली पूजा झालेली आहे.
हा.
तर बाबांजवळ आपण बॉक्स ठेवलेच होता आणि आता आपण मिठाई मिठाईने तोंड गोड करू.
हा.
मी पण करणार.
हम्म. हा. हम्म. हम्म.
हम्म.
झालं.
अगं ते.
हम्म. काय तुम्ही पण बघू शकता गाईज, आपली थोड्याच वेळापूर्वी पूजा झालेली आहे. मस्तपैकी आपण त्रिशरण पंचशील घेतलेलं आहे. बघा, मस्तपैकी सजावट केलेली आहे, बघू शकता. हे बघा आपले भगवान बुद्ध आणि ते छत्रपती शिवाजी महाराज पण आहेत. त्यांच्याही प्रतिमेला आपण पुष्पहार केलेला आहे आणि त्यांना अभिवादन केलेलं आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज. आणि तुम्ही बघू शकता तुमच्या कुसुमताई, बघा बघा तुमच्या कुसुमताई बघा काय करताय. अरे वा. आणि हे बघा गाईस, आपली लाइटिंग बघू शकता गाईस. हे बघा मस्त.
हे भारी वाटतंय ना असं?
हम्म.
करू का मग?
हा.
सगळ्याला करू.
अशा प्रकारे रांगोळी पण काढलेली आहे आपण दारामध्ये.
आणि तुमच्या Kusum ताई कमेंट करतील. ताई, तुम्हाला अक्का तुम्हाला रांगोळी काढताना कसं वाटत आहे?
खूप छान. या दिवसाची आतुरताची वाट बघत होती मी.
खूप छान आहे.
खूप आतुरता होती मला की माझ्या दारापुढे मी चौदा एप्रिलला रांगोळी काढेल अशी विचार करून ठेवलेला होता आणि ते सक्सेस झालंय आज. तुम्ही बघू शकता कशी आहे रांगोळी आणि कमेंट करून आणि कमेंट करून नक्की सांगा गाईज.
आणि बघा, मी पण रांगोळी काढतोय, मम्मीची मदत करतोय आज. मी पण मला रांग- मी पण आज रांगोळी काढतोय, मम्मीची मदत करतोय बघा. करू
ए बस, नको नको
ते नाव ना.
नाही ना. बघू शकता गाईज, आम्ही मस्तपैकी रेडी झालेलो आहे आणि आता जाणार आहे भव्य दिव्य रॅलीमध्ये. तर चला, खूप छान असा डीजे आहे आणि खूप नाचूया, धमाल करूया, जल्लोष करूया. वर्षाचा एक दिवस आपल्याला जल्लोष करायला मिळतो, सोडायचं नाही काय हो.
मी तर असं
चला तर मग
मी असं
आणि आणि आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आम्ही कशी दिसते.
लाईव्ह तुम्हाला दाखवतो आपण.
मी मी असं नाचतात.
अहो मेणबत्ती पेटव.
चला गाईज, भेटूया लगेच.
ए.
ओय, फोटो काढते इकडे बघा.
चला सगळ्यांचे हात वरती.
खत्म. Bye bye, tata, good bye, गया.